श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, काष्ट्याची साडी एक शिवून झाल्यावर माझ्याकडे भरपूर किनार शिल्लक राहिली होती आणि साडीचं कापडही शिल्लक राहिलं होतं. तेव्हा मी म्हटलं काहीतरी यापासून नवीन बनवता येईल का, तेव्हा मी म्हटलं यापासून नवीन एक छोटीशी पिशवी बनवावी. त्यासाठी मी किनार घेतली आहे, चेन घेतली आहे. या किनारीचे मी दहा दहा इंचाचे तुकडे केलेले आहेत. असे आपल्याला सहा तुकडे करून घ्यायचे आहेत. मी एकावर एक ठेवून त्याच त्याच मापाने तुकडे कापत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. या किनारी एकमेकांना जोडून घेत आहे. तीन तीन किनारीचे असे दोन भाग मी करणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी पहिल्यांदा तीन पट्ट्यांचा एक चौकोन बनवून घेतला. त्यामध्ये मी कॅनव्हासचा वापर केलेला आहे आणि राहिलेले साडीचे अस्तर मी वरून लावलेले आहे, त्यामुळे कडक असा शेप येणार आहे पिशवीसाठी. हे दोन केल्यानंतर मी त्याला मधोमध चेन लावलेली आहे. चेन मी माझ्याकडे शिल्लक असलेल्या ड्रेसची चेन लावलेली आहे, त्यामुळे ही दोन्ही बाजूने उघडता येत नाही, त्यामुळे मी त्यावरतीच लावत आहे. तुम्ही पाहत आहात व्हिडिओमध्ये. दुसऱ्या साईडने मी तसेच कापड लावून दाबटीप टाकून मार घेणार आहे. दाबटीप टाकल्यामुळे आपल्या चेनमध्ये कापड आतलं गुंतत नाही व चेन लवकर खराब होत नाही. असंच मी दुसरे साईडही जोडून घेत आहे. अशा प्रकारे आपली चेन जोडून झालेली आहे.
आता जो खालचा भाग आहे बॅगच्या त्याच्यावरती मी दोन दोन इंचाचा असं चौकोनी शेप काढून घेणार आहे आणि तो कट करणार आहे, जेणेकरून बॅगच्या खाली असा थोडासा चौकोनी आकार येईल आणि बॅगही छान दिसेल. आता हे चौकोन आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता ही बॅग मी उलट साईडने शिवून घेत आहे. चारही बाजूंनी आपल्याला टिपा मारायच्या आहेत. तिन्ही बाजूंनी टिपा मारून झाल्यावर खाली जे चौकोन आहेत ते एकमेकांच्या टोकांना चिकटवून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये चौकोनाचे सरळ रेषेत टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी दुसऱ्याही साईडला चौकोनाचा सरळ रेषेत वापर करून टीप मारून घेणार आहे. टिपा मारून झाल्यावर बॅग उलटी करून घेणार आहे मी. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये बॅगमध्ये आपल्याला किती छान आकार आलेला आहे. मी कोने वगैरे त्याचे नीट काढून घेत आहे बाहेर. चेन पण आपले नीट बसवून झालेले आहे. आता मी याला बंद बसवून घेणार आहे. जी माझी किनार राहिलेली शिल्लक होती त्या किनारीलाच मी मधोमध कापून घेणार आहे आणि त्यापासून बंद बनवणार आहे. अशा प्रकारे मी दोन बंद तयार करून घेणार आहे.
आणि ही मी बॅगेला वरूनच अटॅच करणार आहे, कारण पहिली बॅगेला चेन जी लावली होती ती ड्रेसची होती, त्यामुळे ती उलगडता येत नव्हती, त्यामुळे मी बंद वरूनच लावणार आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे मी दोन्हीही साईडने सेम अंतरावरती बॅगचे बंद लावून घेणार आहे. अशा प्रकारे आपली नवीन बॅग तयार झालेली आहे. ही बॅग आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. चेनला पुढून खराब होऊ नये म्हणून मी चौकोनी तुकडा लावलेला आहे. ही बॅग छोटी आपल्याला कुठेही मोबाईल, पॉकेट काहीही नेण्यासाठी उपयोगी येईल किंवा आपल्याला छोटासा डब्बा वगैरेही घेऊन जाता येईल. अशी सुंदरशी बॅग तयार आहे. Thank you.